अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शानराजाची घेऊन आता रणी निघाले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे शिवाचं घेतलं. अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शानराजाची घेऊन आता रणी निघाले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे आमच्या शिवबाचं घेतलं.
ज्या भूमीवर शिवरायांचा जन्म झाला तिथे सर्वप्रथम शिवरायांचे पाय लागले त्या ठिकाणी आपण आज उभे आहोत. खरं म्हणजे हिंदू धर्मात साडेतीन मुहूर्तांना महत्त्व आहे, परंतु तमाम शिवप्रेमींसाठी या साडेतीन मुहूर्तांपेक्षाही शिवजन्माचा मुहूर्त सर्वात अनमोल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यानं मराठी अस्मितेला मराठी स्वाभिमानाची ठिणगी पेटवली त्या शिवप्रभूंच्या जयंतीसारखा दुसरा शुभमुहूर्त असू शकत नाही.